हरकत आहे, हरकत म्हणण्यापेक्षा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे की थोड्या वेळापूर्वी महेंद्र थोरवे आमदार साहेब आणि दादासाहेब भुसे मंत्री महोदय यांची धक्काबुक्की बाहेर सभागृहाच्या बाहेर झाली आणि पायरीपर्यंत महेंद्र थोरवे आणि दादासाहेब भुसे असं प्रसार माध्यमावर येते येतंय. धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, काही शब्द हा दादासाहेब भुसेंसारखा एक नाही मगाशी आता आता तुम्ही आला तर अशी मारामारी झाली असेल तर त्याची माहिती घ्यावी, त्याची माहिती घ्यावी आणि सभागृहाला अवगत करावी आणि संबंधित सदस्यांना समज द्यावी, कारण हे गंभीर आहे. आणि आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे आपण याची चौकशी करावी अशी विनंती.
आणि कर तर आत्ता झालाय, लाबीमध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि मंत्री उद्या लाबीमध्ये खून पाडतील. आज भांडण झालाय लाबीमध्ये, एकामेकाच्या उरावर बसलेत, छाताळावर बसलेत. बरा इथे शस्त्र आणू दिले नाही म्हणून, नाही तर इथे गोळीबार झाला असता लाबीमध्ये, कुणाचा जीव गेला असता. विधानसभेच्या लाबीमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा होत आहे. सत्ताधारी पक्षाचे दोन आमदार भिडताय, एकामेकावर गोळीबार करताय, म्हणजे दुसमडूस करताय, शिवीगाळ करताय. काय सुरू आहे? कुठला कायदा सुव्यवस्था राहिला?
विधानसभेच्या लॉबीमध्ये झाला का? तर माहिती आली का?
झालं झालं झालं
माहिती देतात आहे.
सांगितलं.
तर माहिती आली का तुमच्याकडे काय?
नाही, अजून नाही आली, येईल.
एवढा वेळ लागतो माहिती यायला.
ते माहिती लवकर घ्या ना माहिती.
अहो, मंत्र्यांनी पार टीव्हीवर सांगितलं असं काय झालंच नाही.
सांगितलंय, आदेश दिलेत, येईल माहीत.
पन्नास साक्षीदार आहेत.
अहो, कधी मंत्र्यांनी सांगितलं असं काही झालंच नाही.
मी माहिती आल्यानंतर आपल्याला कल्पना देतो.
माझं माझं पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, एखादा मंत्री विधानसभेत झालेल्या घटनांचं विवरण व्यवस्थितपणाने जाऊन तिथे सांगतात आणि सांगतात की असं काही झालेलंच नाही.
बोला.
जेव्हा विधानसभेत चर्चा झाली आहे, विधानसभेत तुम्ही उत्तर देणार आहात, तुम्ही बाहेर जाऊन कसं सांगता की असं काही झालेलंच नाही? असं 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 आहे अध्यक्ष महोदय, मारामारीबद्दल आम्हाला चिंता नाही. तो त्यांच्या संस्कार आणि संस्कृतीचा भाग आहे जो अडीच वर्ष महाराष्ट्र पाहतोय, त्याच्याबद्दल मला चिंता नाही. चिंता याची आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला, संयुक्त महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर ह्या देश महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अब्दुल रहमान अंतुले, यशवंतराव मोहिते, वसंतदादा पाटील, असे ज्येष्ठ कृष्णराव धुळप, सगळ्या एस एम जोशी, नागा गोरे, घेऊ तेवढी नाव थोडी आहेत. या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं. आक्रमक नेते छगन भुजबळ होते, असं कधी बघितलं नव्हतं. हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे. आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तर या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात, काय चालू आहे?
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय सिरियसली घ्या, पाच मिनिटं सभागृह तहकूब करा आणि माहिती द्या आम्हाला.
हो नाही
हे असं कसं चालेल की माहिती घेतो माहिती घेतो, मग मंत्र्यांनी बाहेर का जाऊन सांगितलं?
नाही आता शे शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
अहो शेवटचा दिवस, शेवटच्या दिवसाचा प्रश्न नाही, प्रश्न ह्या मंदिराच्या इभ्रतीचा आहे.
बाकीचं कामकाज आपल्याला बा, बाकीचं कामकाज उरकायचंय.
अध्यक्ष महोदय, प्रश्न ह्या ह्या मंदिर,
नाही, मगाशी आव्हाड साहेब मगाशी हा मुद्दा मांडलाय, त्याच्यावर चर्चा झाली, त्यामुळं
त्यांचं नाव नाही घेत, ते जे मंत्री बाहेर जाऊन सांगून आले हे तुमचं ऑफिशियल व्हर्जन गेलं महाराष्ट्राला, आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलंच नाही.
ठीक आहे, त्याच्यावरही माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यात येईल.
अहो पण माहिती कधी देणार? दहा मिनिटात माहिती मागवा, तोपर्यंत तहकूब करा.
या पुढे. नाही, कामकाज चालू द्या ना, कामकाज चालू द्या, कामकाज चालू द्या.
अहो असं कसं चालेल? अहो असं कसं चालेल? ह्या कामकाजातला तो भाग झाला ना.
नाही झाला, मगाशी मुद्दा मांडलाय, आता पुन्हा पुन्हा तेच कशासाठी येता?
अहो ह्या कामकाजाचा तो भाग झाला ना,
नाही पटोले साहेब बसा, बसा सर, बसा बसा.
अहो, वरचं तहकूब झालं याच विषयावर. नाही नाही, बसा कसं चालेल?
विरोधी विरोधी पक्ष नेते बोला बोला.
अध्यक्ष महाराज, ही घटना बाहेरची नाही आहे, ही आपल्या प्रणांगणातली नाही आहे अध्यक्ष महाराज, ही आपल्या लॉबीतली घटना आहे. ही लॉबीतली घटना अध्यक्ष महाराज, ही आपल्या सभागृहातल्या लॉबीतली घटना आहे, हे बाहेरची घटना नाही आहे अध्यक्ष महाराज. गांभीर्य तुम्हाला, मी तुम्हाला बाहेरून माहिती घ्यायची नाही अध्यक्ष महाराज, तुमच्याच एरियातली आणि तुमच्याच सभागृहातली घटना आहे अध्यक्ष महाराज.
नाही म्हणून म्हणूनच म्हणूनच सत्य माहिती मिळाली पाहिजे,
नाही नाही
अध्यक्ष महोदय सीसीटीव्ही फुटेज द्या ना.
त्यासाठी आपल्याला
तुम्ही तुम्हाला
देतो सांगितलं ना, जरा बसा घेऊ तुम्ही.
नाही नाही अध्यक्ष महाराज, हे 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 काही हे गांभीर्य आहे अध्यक्ष महाराज.
असं देतो काय? अध्यक्ष महोदय, तुम्ही रामराजे निंबाळकर ज्येष्ठ संसद सदस्य, सभापती यांच्या बाजूच्या मतदारसंघातल्या, त्यांच्या त्यांच्या फलटण फलटण त्यांचं नातं निंबाळकर शिवाजी महाराजांशी होतं.
नाही, इथं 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 मी इथं मी या पदावर बसलो तो निपक्ष आहे.
नाही, मी त्यांचं म्हणून निपक्ष आहे म्हणूनच तुम्हाला त्यांचं नाव घेतलं.
नाही नाही घटना नाही नाही अध्यक्ष महाराज, घटनाचं गांभीर्य तर लक्षात घ्या.
बोला. हा ठीक आहे, माहिती घेऊन माहिती घेऊन सांगतो मला.
घटनेचं गांभीर्य.
नाही, मी अध्यक्ष महोदय, ओ ओ जितो
नाही माहिती आहे, त्यांनी पण तेच सांगितलं माहिती आणि मंत्र्यांनी बाहेर जाऊन सांगितलं.
ठीक आहे, मी सांगितलं ना, त्याच्यावर माहिती घेऊन सांगतो.
जितो अध्यक्ष महोदय, ही घटना सन्माननीय सदस्य जितेंद्र ना पूर्ण होऊ द्या ना आता.
दोन मिनिट, काय बोला, काय तुम्हाला मग दोन मिनिट, त्यांना काय म्हण बोल, त्यांना बोलू का दोन मिनिट.
या नाही, मी नव्हतो तिकडे.
हाच मुद्दा आहे, हाच मुद्दा आहे का?
या नाही, मला माझा एकच मुद्दा असा आहे, या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. अध्यक्ष महोदय, दहाव्या मिनिटामध्ये सगळे त्याचं सीसीटीव्ही बाहेर आलं.
नाही, तो तो मुद्दा झालाय ना, तो मुद्दा झालाय, तो सांगितलं ना मग
इथलं याला काय अडचण अध्यक्ष महोदय?
म्हणणं काय आहे की गणपत गायकवाडचं जे शूटिंग होत
जरा, तो मुद्दा झालाय. नाही, लपवायचं काही कारण नाही, लपवायचं काही कारण नाही. तुम्हाला जी सत्य माहिती तुम्हाला दिली जाईल.
महोदय, या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललो, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही. ते दोघंही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे. कामकाज सुरू करा.
ठीक आहे, बोला. बरोबर, आता नाही, आता नाही, बोला.
ऐक, हे बघा, सन्माननीय दादा जे म्हणतायत ना अध्यक्ष महोदय, आम्ही हे मानतो, चला, पण तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या, माहिती घ्या, सीसीटीव्ही फुटेज बघा. अहो पंचवीस आमदार,
नाही, साधा उप उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आता, आता काय बोला.
पंचवीस पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे. हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
बघणारे
आता मंत्री महोदयांनी
फायटिंग बघणारे
हा, तुम्ही द्या ना सीसीटीव्ही दाखवा.
सांगितलं, आता उत्तर दिलं
तुमची जबाबदारी आहे, मंत्रिमंडळाची जबाबदारी नाही.
नाही. हे बघा,
याचे मालक तुम्ही आहात, याचे मालक
ऐकून घ्या. नाही, प्रसार माध्यमातून येणारी माहिती आपल्याला अधिकृत मानता येत नाही.
नाही नाही म्हणून अध्यक्ष महोदय,
आता मंत्री म्हणून उत्तर दिले, त्यामुळे आता पुढे चर्चा.
अध्यक्ष महोदय, जेव्हा हे काय होतं त्याची जबाबदारी तुमच्यावर असते.
नाही तुम्ही
बोला बोला.
मालक आहात. आम्हाला व्हिडिओ हवाय, आम्हाला व्हिडिओ हवाय, व्हिडिओ
काय ठरवा तरी काहीतरी. अध्यक्ष महोदय, ही सर्व अध्यक्ष महोदय ही सर्व माहिती येतपर्यंत आपण एक काम आपण करूया की आपल्याला विनंती आहे की एक दहा मिनिट हे सभागृह स्थगित करू आणि संपूर्ण वस्तुनिष्ठ सर्व माहिती येऊ द्या आणि त्यानंतर पुन्हा करा. वरचं सभागृह नाही तरी स्थगित झालेलं आहे,
ही ही बाब अध्यक्ष महोदयाच्या अधिकार क्षेत्रात आहे, त्यामुळे त्याबद्दल योग्य तो निर्णय घेण्यात येईल. आपण चर्चा सुरू करा.
करा ना.
अध्यक्ष सांगतील ना.
अध्यक्ष महोदय, बाहेर माहिती गेली ना, काही झालेलं नाही म्हणून. आम्हाला सत्य सांगा काय झालंय.
हो, हा अधिकार अध्यक्षांचा
अध्यक्ष महोदय,
बाबा बोलताय.
आहे. अध्यक्ष आल्यानंतर सांगतील, आपण चर्चा सुरू करा.
ही अत्यंत गंभीर घटना आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाही आहे. त्यामुळे आम्हाला आपण आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण एक रुलिंग द्यावं की या घटनेचं चित्रीकरण आपण सभागृहाला दाखवणार का किंवा काही बाहेर नका देऊ, पण आज विधिमंडळाची एक समिती आहे, गटनेत्याच्या मीटिंगमध्ये दाखवा.
हो ठीक आहे, माहिती घ्यायला सांगितलं आहे आणि अध्यक्षांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हा विषय असल्यामुळं अध्यक्ष आपल्याला योग्य तो निर्णय देतील.
हा सभागृहाचा सदस्यांचा आणि राज्याच्या जनतेचा सन्मानाचा प्रश्न आहे.
बसा.
नाही, कामकाज चालू ना, वेळ वेळ कशाला वाया घालवायचं ना, आपलं कामकाज चालू द्या ना. बोला कशासाठी ना, कामकाज चालू द्या ना तोपर्यंत. बोला विरोधी विरोधी पक्षनेते बोला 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 विरोध
दहा मिनिट सभागृह तहकूब करा, माहिती
आणि रुलिंग
नाही, तहकूब करायचं काही कारण नाही, तहकूब करायचं काही कारण नाही.
येऊ द्या, ते रुलिंग द्या.
तुम्हाला माहिती घेऊन तुम्हाला योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगितलंय, तर मला पुन्हा तहकूब कशासाठी?
रुलिंग द्या ना की आम्ही चित्री चित्रफीत देणार नाही.
हा ही घटना अध्यक्षांच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रातील आहे, अध्यक्ष योग्य तो निर्णय घेतील.
कधी कधी घेतील कधी घेतील तोपर्यंत थांबा ना.
थोडा वेळ थांबा ना,
अध्यक्षांना बोला, अध्यक्षांना बोला.
बोलवा ना अध्यक्षांना. अरे या या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना या बाजूच्या लॉबीमध्ये जर अशी घटना होत असेल किती गंभीर आहे, याचं गांभीर्य आपण ओळखणार की नाही?
दोन दोन मिनिटं विरोधी पक्ष नेते बोला बोला मंत्री बोला मंत्री महोदय
तो सविस्तर माहिती मिळाय
अध्यक्ष महोदय, या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
मंत्री महोदय बोला.
तरी सुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती दिली. अध्यक्ष महोदयांना येऊ द्या, अध्यक्ष महोदय आल्यानंतर निर्णय घेतील. जे आता अध्यक्ष महोदय जेवायला गेले आहेत, आता या गोष्टी सांगाव्या लागतील का सभागृहात? येऊ द्या ना त्यांना. सभागृहात करण्यासारखा काही विषय नाही आहे.
हा, तोपर्यंत चर्चा सुरू करा ना,
आपण आपलं बोलणं सुरू ठेवा.
चर्चा सुरू करा ना तोपर्यंत. तुम्ही जो विषय घेतला तोही गंभीरच आहे, बोला.
नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर मी आता त्याच सगळ्यावर बोलत होतो. काय गुंडगिरी काय वाढली दिसतंय ना, महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय अडीच वर्षामध्ये. रील काढतायत लोक, सामान्य माणसं मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लाईनीत उभे आहेत दोन दोन तास, पाच पाच तास, आणि गुंडाचा डायरेक्ट प्रवेश आणि तो रील काढत फिरतोय. थोडी वाटत नाही. गुंडा कोण म्हणजे गुंडे, नाव सांगू? अरे काय तुम्हा तुमच्या बरोबरचे फोटो दाखवतो पुन्हा. हा अध्यक्ष महोदय, या गुंडाचं एक गुंड जे आहेत हो एकदम बिनधास्तपणे.
साहेब, हा सूर्य, हा जयद्रथ, जयद्रथ आलेला आहे, त्यांच्याकडनं सत्य ते वधून घ्या.
आणि चला
दादाजी भुसे आले ना स्वतः प्रत्यक्ष
अध्यक्ष
दादाजी, दादा दादा भाऊनी ते काढलं पाहिजे, पण सांगितलं पाहिजे. सांगा, चला बोलू द्या, बोलू द्या.
शपथ घेऊन त्यांनी सांगावं.
बोला, मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, मी प्रसार माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐ- ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना, तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना, अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे, बोला. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, आपली सभागृहाची प्रथा आहे, एखादा सदस्य जी माहिती सांगतो आपण ते सत्य मानतो, त्यामुळे त्यांनी माहिती सांगितली, आता पुढे बोलायची आवश्यकता नाही. आता विरोधी पक्ष नेते सुरू करा चर्चा. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष चर्चा सुरू करा.
हे सांगितल्यावर आता यांची बोलायची गरज नाही आहे. बाकी विषय राहिलेला नाही आता, आता बाकी विषय राहिला नाही आहे.
ठीक आहे, मंत्री महोदयांनी माहिती सांगितली, आता त्यांनी असे सांगितले, पण सीसीटीव्ही चेक करा सांगितले असं, त्यामुळे आता थांबा चर्चा. चला सुरू. विरोधी पक्ष नेते
नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या विरोधकाच्या प्रस्तावावर चर्चा होत असताना जे हे राज्य मी सांगितलं की महेंद्र थोरवे अध्यक्ष महोदय झालेल्या घटनेच्या संदर्भात
बोला, बोला विरोधी. शांत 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 राहा.
आज जाऊन चॅनल पुढे जाऊन बोलले, ते काय बोलले
थोरवेंची नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट. या सभागृहाच्या इज्जतीचा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय? म्हणून आपल्याला हे सर्व जे काही देशा आपल्या राज्यात चाललेला, जे काही विधान भवनाच्या परिसरात चाललेलं आहे, हे निपक्षपणे या सगळ्या गोष्टीचा खुलासा, माहिती आणि आवश्यकता पडली तर चौकशी.
बसून बोलू नका जरा.
कारण थोरवेंनी स्वतः या संदर्भात प्रसार माध्यमापुढे झालेली हकीकत सांगितली आहे. हे काही दुसऱ्यांच्या कोणाच्या सांगण्यामुळे नाही, तर स्वतःहून ते त्या ठिकाणी गेले आहेत. अध्यक्ष महोदय, अशा गंभीर घटना जर महाराष्ट्रात होत असतील आणि तेही या पवित्र मंदिराच्या परिसरात होत असतील तर महाराष्ट्राचं किती दुर्दैव आहे हेही आपण या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे, अध्यक्ष महोदय.